ठाणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीतल्या विविध प्रवर्गांसाठी आज आरक्षणाची सोडत काढण्यात आली. ठाण्यात राम गणेश गडकरी रंगायतांमध्ये ही सोडत काढण्यात आली. ठाणे महापालिकेत एकूण तेहतीस प्रभाग आहेत, त्यापैकी बत्तीस प्रभाग हे चार सदस्यीय असून केवळ एक प्रभाग हा तीन सदस्यीय. या तेहतीस प्रभागांमधून ठाणे महापालिकेत एकूण एकशे एकतीस सदस्य हे निवडून येतात. त्यापैकी सहासष्ट जागा महिलांसाठी आरक्षित आहेत. त्यामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गात पाच, अनुसूचित जमाती प्रवर्गात दोन, मागासवर्ग प्रवर्गात अठरा आणि सर्वसाधारण प्रवर्गात एक्केचाळीस जागा या महिलांसाठीच राखीव आहेत.
आरक्षण सोडत आज आपण सर्व लोकांच्या साक्षीमध्ये तसेच आपले जे संभाव्य जनप्रतिनिधी आहेत, जे ॲस्पिरंट्स आहेत, नागरिकांचा एक बृहत समूह इथे होता, त्यांच्या उपस्थितीमध्ये अत्यंत शास्त्रोक्त पद्धतीने, विघ्नरहित पद्धतीने पार पाडण्यात आली आहे.
प्रत्येक पक्षाला प्रत्येक पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आणि त्यामुळे त्या ठिकाणी समाजवादी पक्ष बोलेल आमचा महापौर बसेल, मनसे बोलेल आमचा महापौर बसेल, तसं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की ठाणे महानगरपालिकेच्या महापौरपदी भारतीय जनता पार्टीचा महापौर बसायला पाहिजे. त्याच्यामुळे अपेक्षा असणं हे काही चुकीचं नाही आहे.
मंडळी, कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभाग आरक्षणाची सोडत.